Good morning मंडळी, नमस्कार. मी dineshparab स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण पुन्हा एकदा गावी निघालो आहे. आपण मागच्या मे महिन्यात गावावरून मुंबईला आलेलो आईवडिलांना घेऊन, तर त्यांना आता परत सोडायला जायचं आहे. प्लस गावी आपल्याला थोडी कामं आहेत, खतं वगैरे घालायची आहेत झाडांना. तर बघूया आता आपण चाललो आहोत PALI मार्गेच आणि जा ओल्ड बॉम्बे गोवा रोडने जाणार MANGAONपर्यंत. आता सध्या तरी PALI मार्गे मी MANGAONपर्यंत जाणार आणि मग तिथून ओल्ड बॉम्बे गोवा हायवे. तर बघूया पावसाळ्यातली कंडिशन काय आहे. म्हणजे पाऊस पडला आहे, दोन तीन दिवस पडतो आहे. रत्नागिरीमध्ये काल थोडा पडला होता, तर त्यामुळे काय कंडिशन झाली आहे रोडची ते आपण आज पाहणार आहोत. तर आपली आता जर्नी आपण स्टार्ट करतो. आता आपण बोरिवलीतच आहोत, साडेसात वाजले सकाळचे. तर सुरुवात करतोय, let's go. नमस्कार मंडळी, आपण पोहोचलो आहोत ॲक्च्युली कलंबोली नाक जंक्शनवर आणि आपण एक्सप्रेस वे पकडलाय, कारण खालून panvelमधून जाण्यासाठी खूपच ट्रॅफिक जाम होतं. तर आपण एक्सप्रेस वे पकडलाय. आपण खोपोली आपलं खोपोलीपर्यंत जाणार, म्हणजे आपला जो टोल नाका आहे तिथपर्यंत, आणि मग आपण PALI रोडने पुढे ट्रॅव्हल करणार आहोत. तर आता आपण एक्सप्रेस वेवर आहोत आणि आता वाजले आहेत नऊ वाजून दहा मिनिटं. म्हणजे मी साडेसातला निघालो होतो बोरिवलीवरून. तर मध्ये पाऊस थोडा काही ठिकाणी होता, कारण मी मानखुर्द मार्गे आलो, सायन मार्गे, म्हणजे स-, तिथे थोडा पाऊस होता. त्याच्यानंतर थोडा पाऊस इथे आता कलंबोलीला होता आणि आता बघा एक्सप्रेस वे चढल्यावर पाऊस नाही आहे. तर आता बघूया बॉम्बे गोवा रोडवर कुठे आपल्याला पाऊस दिसतोय आणि बॉम्बे गोवा रोडची काय कंडिशन आहे पावसामध्ये. या एक्सप्रेस वेवर आल्यावर थोडा पुढे आल्यावर बघा किती जोरात पाऊस पडतोय ते, पुढची विजिबिलिटी खूप कमी झाली आहे. आणि बघा जरा पुढे आल्यावर बघा कंप्लीट ऊन पडलेलं आहे, म्हणजे पाऊस ऊन पाऊस ऊन असा खेळ चाललाय इथे बघा हायवेवर. आता आपण इथे लेफ्ट घेतलाय आपण खालापूर टोल नाक्यावरून आणि आपण हा आता राईट घेणार आहोत जो त्या बाजूचा फ्लायओव्हर चढणे आहे. आणि तिकडून आलो असतो ना खालच्या रोडने विदाऊट टोलने, तर समोरून आलो असतो आपण. तर खाली उतरल्यावर आपण इथून लेफ्ट घेणार आहोत, जो PALI रोडला आपण कंटिन्यू जाणार आहोत PALIपर्यंत.
आताच आपण ब्रेकफास्टसाठी थांबलो होतो, तर आता आपण तिथून कंटिन्यू करतोय. हा PALI रोड जस्ट सुरुवात झाला आहे. जस्ट इमिजिएटली एक्सप्रेस हायवे सोडल्यावर खाली आल्यावर चार पाच हॉटेल्स लाईनमध्ये आहेत, तर तिथे आपण ब्रेकफास्ट केला आहे. आता बघूया पुढचा, पुढे आता इमॅजिका येईल थोड्या वेळात. आणि रोड तर ट्रॅफिक तर दिसत नाही आहे, पण बघूया पुढे काय आहे ते, कारण रोड तर चा-, आत्तापर्यंत तर चांगला आहे. आता पाऊस पडल्यामुळे काय खराब झाला असेल तर माहीत नाही, पण आपण पालीपर्यंत तर असंच जाणार आहोत. नमस्कार मंडळी, आता आपण पालीमध्ये एंटर केलं आहे आणि रस्ता थोडा कंजेस्टेड आहे इथे, ॲक्च्युली ट्रॅफिक जाम झालं होतं. पुन्हा एकदा आपण पालीमध्ये आलो आहे आणि समोर जो ब्ल्यू आर्च दिसतोय ती देवळाची, बल्लाळेश्वराची एंट्री आहे. तर आता आपण आजही आपण नाही थांबणार आहोत, आपण बाहेरूनच निघून जाणार आहोत. त्यामुळे गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, आता आपण MANGAONमध्ये पोचलो आहे आणि पुढचा लेफ्ट घेतला की आपण बॉम्बे गोवा रोडवर लागणार. तर आता साडेबारा वाजले आहेत, एक्झॅक्ट साडेबारा झाले आहेत. हा बघा, हा समोर दिसतोय तो बॉम्बे गोवा रोड आहे. तर आपण आता लेफ्ट घेणार आहोत. नमस्कार मंडळी, आपण ना आता महाडमध्ये पोहोचतोय आणि आपल्याला पावसाने खूप मोठं स्वागत केलं इथे. आणि पाऊस, पाऊस पडून गेल्यामुळे ना आजूबाजूचं हिरवळ बघण्यासारखी आहे इकडे. आणि रस्त्यावर काही काही ठिकाणी खूपच पाणी जमा आहे, त्यामुळे गाडी हळू चालवावी लागते.
तर महाडच्या पुढे आल्यावर अ, अजिबात पाऊस नाही आहे बघा, आणि तेवढ्याच एरियामध्ये पाऊस पडत होता आता, आणि एकदम तुफान पाऊस होता. समोरची विजिबिलिटी पण खूप कमी झालेली, दिसत नव्हतं. नमस्कार मंडळी, आपण पोलादपूर क्रॉस केलाय आणि हा कशेडी घाट हा बघा इथून सुरू झाला. तर काही भाग कशेडी घाटाचा बनवलेला आहे, काही जुनाच आहे. तर आता आपण बघूया, बोगद्यातून जायचं आहे आपल्याला. हा कशेडी घाट इथे सुरू झाला. नमस्कार मंडळी, आता आपण अ, बोगद्याकडे एंट्री करणार आहोत. तेव्हा दोन्ही लेन चालू आहेत, येणारी जाणारी. अवजड वाहनांना एंट्री करू नये म्हणून त्यांनी तिथे अ, हे, अ, हे लावून ठेवलेलं आहे ॲक्च्युली, पण ते एवढे कं जवळजवळ लावले आहेत ना की दोन गाड्या पास नाही होऊ शकत. तर बघा समोरून पण गाड्या येत आहेत, म्हणजे दोन्ही साईडच्या एंट्र्या आता चालू आहेत, पण एकाच बोगद्यातून. तेव्हा आपण अ, बोगद्यात एंट्री केलेली आहे आणि ते लाईट्स ठराविक ठिकाणापर्यंत लाईट्स तुम्ही मागच्या वेळेला पण पाहिलं असेल व्हिडिओमध्ये. आता आपण अ, परशुराम घाटात आहोत आणि आतापर्यंत रस्ता तर ठीक आहे, म्हणजे पावसामुळे काय प्रॉब्लेम नाही आहे, पण पाऊस आहे मध्ये मध्ये. तर आपण आता परशुराम घाट चढायला सुरुवात केलेली आहे आणि दुपारचे दोन वाजून बारा मिनिटं झाली आपण परशुराम घाट चढतोय.
हा समोर धुका बघा, धुका, फॉग फॉग, परशुराम घाटातला फॉग. हा बघा समोर जो रस्ता आहे तो परशुराम देवळाकडे जातो. आणि समोर जी भिंत दिसते तुम्हाला कलरफुल, त्याच्या राईट साईडला ॲक्च्युली गार्डन टाईप बनवलं आहे, जेणेकरून हा व्ह्यू एन्जॉय करता येईल, कारण खाली सिटी दिसते. नमस्कार मंडळी, आता आपण चिपळूणमध्ये आहोत ॲक्च्युली आणि लंचला थांबलो आहे. ऑलमोस्ट अडीच वाजले आहेत, अडीच. तर हे द लग लगून म्हणून रेस्टॉरंट आहे, चिपळूण सिटीमध्येच आहे. तर तिथे आपण थांबलो आहे. तर आपण नॉर्मल एक चिकन हांडी आणि एक सुरमई फ्राय मागवला आहे. नमस्कार मित्रांनो, हे बघा आपण सावर्डे सोडलं आहे जस्ट आणि पावसाने खूप सु- मोठी सुरुवात केली आहे परत एकदा. म्हणजे आतापर्यंत रोड काही प्रॉब्लेम नव्हता एवढा, मध्ये एक दोन डायव्हर्जन होते पण ते छोटेसे पॅच होते, त्यात खड्डे पडले होते, ते मी काही दाखवले नाही तुम्हाला. आता खरे खरं तर सावर्ड्याच्या पुढे म्हणजे जसं आता संगमेश्वर चालू होईल तिथे तर काहीच काम झालेलं नाही आहे. तर आपण तिथे बघूया किती पावसाने किती प्रॉब्लेम क्रिएट केलेला आहे. तर आता तुम्ही आवाज ऐक ऐकवत असालच, कारण ना एकदमच स्लो झाला आहे, म्हणजे स्पीड एकदमच स्लो झाला आहे माझा, कारण अराउंड चाळीसच्या पण स्पीडने मी नाही चालवत आहे आता, कारण समोर मला व्हिजिबिलिटी खूप कमी आहे. मधला फक्त एक व्हाईट पट्टा जो दिसतोय त्या बेसिसवर मी गाडी चालवतोय. आणि जागे जागेवर पाणी बघा किती जमा झालंय. त्या त्याच्यात जर हाय स्पीडने घेऊन गेलो ना तर ॲक्च्युली त्रास होतो, इंजिनमध्ये पाणी जातं आणि इंजिनमध्ये पाणी गेलं की सेन्सरने काही काम नाही केलं की पूर्ण गाडी स सेन्सर प्रॉब्लेम क्रिएट होतील, म्हणून तिथे गाडी हळू चालवावी लागते. कारण आजकालच्या गाड्या, नवीन गाड्या सगळ्या सेन्सर जास्त असतात त्यांना, तर जरासुद्धा ते सेन्सर भिजले की काही ना काहीतरी प्रॉब्लेम सुरू होतोय. बघा असं रस्त्यावर खूप पाणी आहे बघा, आणि तिथे खूप हळू जावं लागतंय.
तर रस्त्याच्या मधून चालवावं लागतंय कारण दोन्ही साईडला पाणी जमा आहे. संगमेश्वर मधली परिस्थिती अजून तशीच आहे. पाऊस पडल्यामुळे आणखी खड्डे झाले आहेत रोडवर, तर तुम्ही पाहू शकता. हा जुना बॉम्बे गोवा रोडच आहे. बघा, संगमेश्वर मधील रस्ता अजूनही तसाच्या तसाच आहे. काम चालू आहे त्याबदला, पण जो जो साईडचा जो रोड आहे तो ॲक्च्युली त्यांनी नीट केला पाहिजे होता. इथं डांबर तरी टाकलं पाहिजे होते का, नुसता खडी आहे ती, खडी पण नाही आहे ते, म्हणजे खालचे दगड आहेत ते आणि त्याच्यावरून सगळी रेती वाहून गेलेली आहे. रत्नागिरी येणार आहे आता, हातखंबा येणार आहे आणि रोडची कंडिशन खूपच खराब आहे. म्हणजे संगमेश्वरपासून ऑलमोस्ट इथपर्यंत तर रोडची कंडिशन खूपच खराब आहे. राईट साईडला जो रोड जातो वरून तो गणपतीपुळ्याला जातो. तर राईटला गेलो तर आपण हातखांब हातखांबा आहे हा. राईटला गेलो तर आपण रत्नागिरी सिटीमध्ये जातो आणि आपण जाणार आहोत सरळ. तर त्याच्या पुढचा रस्ता तुम्हाला तर माहिती आहे. तर आपण व्हिडिओ जास्त लांब नाही करत आता, आपण व्हिडिओ इथे एंड करूया. आणि कन्क्लुजन असं आहे की माणगावपर्यंत तर आपण PALI मार्गे आलो, त्यामुळे तिकडे काय प्रॉब्लेम नव्हता. माणगावपासून सावर्डेपर्यंत काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मध्ये थोडासा एखाद दुसरा एक किलोमीटर असा काय पॅच असेल तो, पण तो पण ओके आहे. प्रॉब्लेम सावर्डे म्हणजे ऑलमोस्ट संगमेश्वरपासून अ, लांजापर्यंत आहे. आता तर हात खा-, हातखांबा गेला, सॉरी, आता हातखांबा गेला. ॲक्च्युली प्रॉब्लेम लांजापर्यंत आहे आणि राजापूरपासून पुढे तर तुम्हाला माहितीच आहे की रोड खूप चांगला आहे. तर फक्त जो मधला जो पॅच होता कमीत कमी पाच सहा किलोमीटरचा संगमेश्वर मधला तो, आणि मध्ये इथे दोन, अ, दोन तीन किलोमीटर परत, अ, हातखांब्याच्या पूर्वी एक पॅच आहे असा जो एकदमच खराब होता. म्हणजे, अ, रस्त्यावर पूर्ण माती आहे, वरची माती निघून गेली आहे आणि त्यामुळे खड्डे थोडे झाले आहेत. बाकी ओव्हरऑल, अ, रस्ता खूप चांगला आहे, म्हणजे फ्रॉम MANGAON टू इथपर्यंत. ब-, मध्ये मध्ये जो जसं मी बोललो संगमेश्वर वगैरे आणि हा हातखांबा, हा इथे थोडा प्रॉब्लेम आहे. थोडा चिपळूणमध्ये थोडा माहितीच आहे तुम्हाला की जो मधला अजून ब्रिज तयार नाही झाला आहे, त्यामुळे साईडच्या रोडने जावं लागतं. पण तो पण रोड असा काय खराब नाही आहे. तर आता वाजले आहेत, अ, सा-, सव्वा पन पाच. ॲक्च्युली खूप लेट झाला आहे. अ, त्यात मी चिपळूणमध्ये रेस्टॉरंटमध्ये लंचला थांबलेलो एका, तर तिथे एक तास गेला. त्यामुळे आता घरी पोहोचेपर्यंत मला कदाचित, अ, साडेआठ नऊ वाजतील. तर बघूया किती वाजेपर्यंत जातो ते मी, कारण अजून अजून लांजा यायचं बाकी आहे. अ, लांजामध्ये परत मी कदाचित काय, अ, टीसाठी चहासाठी वगैरे थांबलो तर थांबेन कदाचित. तर घरी जाईपर्यंत थोडा लेट होणार आहे. ॲक्च्युली सकाळी लेटच निघालेलो, साडेसातच्या साडेसात वाजता तर निघालो होतो, त्यामुळे हा एवढा लेट होणार आहे माहितीच होतं. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.